कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण बेडग येथील ओमासे बंधू सतीश ओमासे व सुभाष ओमासे या दोघांच्या शेतीमध्ये आलो आहोत. त्यांच्याकडून आपण शेतीची इत्यंभूत माहिती जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे बेडग, नरवाड, मल्लेवाडी, एरंडोली हा पट्टा नागवेलीसाठी प्रसिद्ध होता, पानमळ्यासाठी प्रसिद्ध होता. एकेकाळी बेडगची नागवेली मुंबईमध्ये जाऊन नाव करायची. आज ही नागवेली लोप पावत आहे. याची काय कारणे आहेत व आता सध्या जी काय नागवेली पॉलीहाऊसमध्ये केली जाते किंवा नागवेलीची जतन केली आहे, त्यांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, कशा पद्धतीने त्यांनी नागवेली जतन केली आहे, याची आपण आज इत्यंभूत माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ओमासे साहेब नमस्कार, आमच्या या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय.
नमस्ते.
सर्वप्रथम आपल्या बेडगची ओळख ही नागवेली प्रसिद्ध आहे म्हणून आहे. बेडग असू दे, नरवाड असू दे, बेडगची नागवेली पहिला कशा पद्धतीने जादा शेती केली जायची आणि आता सध्या नागवेली केली जाते पण आधुनिक तंत्रज्ञानाने केली जाते, याबद्दल तुम्ही थोडीशी माहिती द्या.
अवकाळी पावसाचं नुकसानामुळे जे वेलींचं नुकसान होतं किंवा कीटकापासून संरक्षण होणं किंवा मोरड्या रोगापासून संरक्षण होणं, ह्याच्यासाठी आधुनिक पद्धतीनं पॉलीहाऊसमध्ये नागवेलीची लागवड केली जाते आत्ता.
हां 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 Okay okay. Omase साहेब, सर्वप्रथम आपल्याकडे शेती किती आहे व आता सध्या आपण शेतीमध्ये कोणकोणती पिके घेतली आहेत?
आता कसं होतं, प्रमुख पीक बेडग या एरियामध्ये किंवा नरवाड या एरियामध्ये नागवेलीचंच आहे.
हां
द्राक्षबागेंचं होतं ते फार थोडंसं वातावरणाच्या क्लायमेटनुसार कमी होत गेलेलं आहे आणि पर्याय हा शेवटी राहिला तो नागवेलीचाच राहिलेला आहे.
हां
आणखीन इतर भाजीपाला फळभाज्या ज्या असतील त्यांनासुद्धा ह्या वातावरणामुळं म्हणावा असा रिस्पॉन्स भेटत नाही आहे.
ओके
मग हे प्रमुख पीक म्हणूनच आम्ही पाहतो याच्याकडं.
ओके. मग ओमासे सर, आपल्या शेती किती आहे?
आता आपली शेती बघा 2 एकर आहे.
ओके.
हां,
त्यामध्ये नागवेली आणि इतर कोणती कोणती पिके आहेत?
आता ह्याच्यामध्ये बघा जनावरांच्यासाठी म्हणून चारा एक 10-5 गुंठ केलेला आहे. वर खर्चासाठी म्हणून आपण नागवेलीचं ज्यावेळी उत्पन्न नसतं त्यावेळी वांग्याची लागवड किंवा टॅमॅटोची लागवड करतो.
ओके.
हां,
ओमासे सर, आपण नागवेली करत आहात. सर्वप्रथम आम्हाला आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की आपण शेती व्यवसाय कधीपासून करता?
आता एकतर असं झालं की वयाच्या 17व्या वर्षीपासून तर मी शेती करतो आहे.
ओके. पानमळा आणि म्हणजेच नागवेली, ही नागवेली कधी लावली जाते, म्हणजे वर्षातला त्याचा काय सीझन ठरलेला आहे का?
आता त्याचं कसं होतं, जूनच्या हंगामामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये वेली चढण्यासाठी पारंपरिक पद्धतीनं शेवगा आणि शेवरीची लागवड केली जाते.
ओके
त्याच्यानंतर शेवगा शेवरीची लागवड झाल्यानंतर त्याच वेलीचं बियाणं म्हणून शेंड्याचा वापर केला जातो आणि दाब कलमाखाली ते लावलं जातं.
ओके
आणि सुरुवात त्याची जूनला लागण झाल्यानंतर पूर्ण आपला हंगाम परत पुढचा जूनचा येईपर्यंत त्याची लागवड कटिंगसाठी चालू होत नाही, वाढीचा काळ असतो.
okay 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 okay. आता आपल्याकडे 2 एकर शेती आहे. या 2 एकर शेतीमध्ये आपल्याकडे नागवेली किती आहे?
आता जवळपास बघा आपण 4000 वेली लावलेले आहेत. त्याचं अंतर तुम्हाला सांगतो, ओपा पद्धतीनं जवळजवळ 6 फूट रुंदीचा किंवा 5 फूट रुंदीचा ओपा असतो आणि लांबती खाली धरलं तर तुम्ही 2 फुटाला एक वेली लावू शकतोय आपण.
ओके.
अशा
क्षेत्र किती आहे तुमचं नागवेलीचं?
नागवेलीचं क्षेत्र आता आपलं अर्धा एकरच्या पुढं आहे.
ओके. उमा सर, नागवेली आपण लावतो, मात्र नागवेली लावण्यासाठी जमीन कशा पद्धतीची असावी?
जमीन तर कसदार असावीच लागते त्याला, कारण इतर भाजीपाला महिना 1.5 महिना 2 महिन्याचा असतो. ह्याचा कालावधी जर मुरड्या रोगापासून बचाव झाला तर 4 वर्षापर्यंत ते 5 वर्षापर्यंत असतो.
ओके. जमीन काही काळी असू शकते, निचरा होणारी किंवा घॅरो असू शकते किंवा मुरमाट असू शकते. यातली कोणत्या जमिनीमध्ये नागवेली चांगली येऊ शकते?
ह्याचा बेटर ऑप्शन म्हणलं तर निचऱ्याची जमीन असायला पाहिजे, जास्त खडकाळ नसलेली पाहिजे, जास्त काळीही नसलेली पाहिजे.
ओके. खूप छान. उमा सर, आता आपल्याकडे नागवेली आहे. शेती म्हटलं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी आहे. तर आपल्याकडे पाण्याचा स्रोत काय आहे?
आता एकतर दरवर्षीप्रमाणे पाऊस सुरुवातीला जून महिन्याचा जो चालू होणार होता तो अगोदरच चालू झालेला होता, त्याचा एक फायदा झालाच, परंतु आपल्याकडं कॅनॉलची सुविधा असल्यामुळे त्याला वेळच्या वेळ पाणी भेटलं गेलं. आणि जर आपलं हंगामी पाणी असावं तर आपल्याला ते करता येणार नाही, कारण पाण्याचा तुटवडा आहे आपल्याकडं.
ओके. आता सध्या आपण जर बघितलं तर आपल्या पानमळ्यामध्ये शेवगा आहे, शेवरी आहे आणि प्रामुख्यानं पूर्वी पांघरा असायचा, मात्र आता आपल्या पानमळ्यामध्ये पांघरा दिसत नाही. याचं काय कारण असू शकतं?
आता तो नैसर्गिकरित्याच नष्ट झालेला आहे, त्याला कोणतं कारण असं ठोसपणे सांगता येणार नाही, कारण त्याचं काय होत गेलं, त्याच्यावर पण येणारा व्हायरस असेल किंवा कीटक असतील त्यानं ते संपवून टाकले.
ओके ओके ओके. आपल्या पानमळ्याच्या भोवताली आपण नागवेलीच्या भोवताली बघतोय की आपण तुतू लावलेला आहे. तुतू लावण्याचं नेमकं कारण काय असतं?
तो तुझा एकमेव तर फायदा असा असतो की जे पानं आपण कटिंग करून पार्सलसाठी पाठवत असताना त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते बनवण्यासाठी तुतूच्या फोकांचा उपयोग होतो.
हां हां. Okay okay. पानमळ्यामध्ये बऱ्यापैकी पूर्वी केळी पण लावली जायची किंवा लवंगी मिरची एक पानमळ्यामध्ये असायची. आपण केळी किंवा लवंगी मिरची का लावली का नाही?
नाही, केळीची झाडं तर आपण लावलेली आहेत, परंतु ती काय केलेत एका बाजूला असल्यामुळे ती आतमध्ये आता दिसत नाही आहेत.
हां. ओके
पानमळ्याच्या बाहेरच्या बाजूनं पूर्वीची होती म्हणून आपण लावलेली नाहीत, आता नवीन मळ्यामध्ये आपण लावलेले आहेत.
okay okay ओके. आपल्या या नागवेलीच्या मळ्यामध्ये सभोवून भोवताली आपल्याला तट घ्यावा लागतो. मग आपण शेवगा आहे, शिवरीचा आहे आणि हे पण लावलेलं आहे शेडनेट. हे नेमकं कारण काय असू शकतं?
ह्याचं एकतर असं आहे, पूर्वी पारंपरिक पद्धतीनं पाल्याच्या ताट्या बांधल्या जायच्या, त्याच्यापासून त्याला वारा एक त्याला असा सण होत नाही आहे की त्या वाऱ्यामुळे त्याचं जेवण थोडंसं जड जातं वेलींचं.
बर.
तटबंदी असेल तर थोडंसं त्यांना उत्साह मिळतो, वेलींना उत्साह मिळतो आणि त्या त्या पद्धतीने वाढायला चालू होतात.
ओके ओके. उमा साहेब, आपण आता पानमळ्याच्या मुख्य मुद्द्याकडे जाऊया. पानमळा लावत असताना जमिनीची मशागत कशा पद्धतीने करून घ्यावी?
आता पहिल्यांदा बघा, तुम्ही ट्रॅक्टरनं नांगरत असाल तर मोठा ट्रॅक्टर वापरायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही छोटा आपला ट्रॅक्टर ऑक्स वगैरे वापरला तरीही चालतं नांगरटीला. एकदा नांगरून घेऊन परत बळी मारून परत नंतर तुम्हाला आणखीन खत वगैरे टाकायचं असेल तर खत एक आपल्याला एकरीचं टाकायचं म्हणलं तर एक 4 खेपा तरी खत असायला पाहिजे, ते कुजलेलं.
बरं.
ओलं अजिबात चालत नाही. ओलं घातलं तर त्याच्यापासून हुमणीचा प्रादुर्भाव वाढतो.
पानमळ्यासाठी आपण शेणखतच पहिला प्रामुख्यानं घातलं जातं. रासायनिक खत काय वापरावं लागतं का पानमळ्याला?
आता एकतर असं होऊन बसलं आहे, पूर्वीप्रमाणे जर आपण शेणखतच नुसतं वापरायला गेलो तर शेणखत आपल्याला जास्त रिझल्ट देऊ शकणार नाही, कारण पानाची साईज आखूड राहते आणि आखूड साईजची पानं खाणारी लोकं आता अस्तित्वात राहिलेली नाही आहेत.
बरोबर. ओके.
पान लोक कमी खायला लागलेत मुळात.
हां हां हां
आता जे व्हायला लागले ते फॅशन म्हणून व्हायला लागलेलं आहे, त्याचा उपयोग म्हणून अजिबात होत नाही आहे.
हां.
आता फक्त साईजला मोठी पानं असतील तरच त्याला मार्केट चांगलं भेटतं.
बरं.
त्याच्यासाठी साईज वाढवण्यासाठी थोडंफार रासायनिक वापरावं लागते.
Okay okay. पूर्वी पानमळा आपण केला तर पाणी आपण जर देत असताना पाटपाण्याने द्यावं लागायचं, मात्र आता आपला पानमळा बघितलं की आधुनिक तंत्रज्ञानानं आपण ड्रीपवरती केलेला आहे. या ड्रीपचा नेमका फायदा कसा होतो?
आता ड्रीपचं काय होतं, पाण्याचा जर अभाव असेल आपल्याकडं तर आपण पाटानं एका ओप्यासाठी आपण 250 लिटर पाणी वायपट घालवतो. त्याच्याऐवजी जर आपल्याला एका ओप्यासाठी 40 ते 50 लिटर भागत असेल तर आपल्याला पर्याय तोच चांगला.
ओके. आपल्या ड्रीपमधून आपण काय विद्राव्य खते काय देता का?
विद्रावक खते फक्त आपण आत्ता कसं मायक्रोन्यूट्रन घटक वगैरे लागत असतील तर देतो पानाच्या कलरनुसार कमी जास्तीच्या.
बरं. ओके. उमा साहेब, आपण नागवेली पानमळा करत असताना आपण अनुभवातूनच शेती करत आहात का? आता सध्या आधुनिक टेक्नॉलॉजी आली असेल तर थोडेफार कंपनीचे कन्सल्टन्सी नेमले जातात. आपणास हा पानमळा करत असताना कोण कन्सल्टिंग करतं का?
अजिबात नाही आहे करत, कारण कन्सल्टिंगचा विषयच नाही आहे. आपला जो अनुभव असतो, आपली जी शेत जमीन असते, आपल्या जमिनीचा पोत असतो, हे आपल्याला थोडंसं कळायला पाहिजे.
ओके. आता आपल्याकडे पाण्याचा स्रोत आपण मगाशी जाणून घ्यायचा प्रयत्न केला की आपल्याकडे विहीर आहे का बोर आहे?
आता कसं झालं आहे, विहिरीला 40 फुटापर्यंत आमच्या विहिरी आहेत, परंतु त्यांना पाण्याची पातळी खालवल्यामुळे त्यांना उन्हाळ्यात पाणी भेटत नाही आहे. आता जून जुलैला भरपूर पाणी भेटतं, ऑगस्ट सप्टेंबर फेब्रुवारीपर्यंत.
बरोबर.
त्याच्याऐवजी आपण बोरचा वापर करतोय.
ओके. आता आपल्या घराजवळ आल्यावर मला पाहावयास मिळालं की आपल्याकडे जनावरे पण भरपूर आहेत. मग दोन्ही फायदा होतो, पानमळ्याचा पानाचं आपल्यास उत्पादन पण मिळतं आणि या पानमळ्यातून आपणास वैरण पण मिळते. मग त्यामधून आपलं पशुपालन पण आपण करू शकता. हा अनुभव कसा आहे?
हा तर हा विषय अगदीच चांगला आहे, कारण ज्या शेवगा शिवरीची आपण लागवड केलेली आहे वेली चढवण्यासाठी, त्या शेवगा शिवरीचा उपयोग हा वैरणीसाठी होतोच, आणि जनावरांनी जी वैरण खाल्ली त्याचा उपयोग परत शेणखतामध्ये रूपांतर होऊन आणि शेणखत आपण वापरू शकतोय.
हां हां. हां. बरोबर, वापरू शकतो
हां, म्हणजे आपल्याला जास्त खत बाहेर आणावं लागणार नाही आणि त्याचा खर्चही वाढणार नाही.
आणि वैरण पण जास्त आणावी लागणार नाही.
नाही, तोही झालंच, तेही झालंच.
हां. ओके.
आता मला सांगा की पानमळा तुम्ही म्हणालात की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण शेवगा शेवरी लावून घेतली जाते, त्यानंतर नागवेली कधी लावली जाते?
त्याच्यानंतर काय होतं, शेवगा शेवरीची उगवण झाली, समजा वातावरण तुमचं ढगाळ आहे, त्या ढगाळ वातावरणामध्ये आपण करू शकतोय.
ओके. मग किती दिवसानं?
समजा आज आपण शेवगा शेवरी घालून 15 दिवस झालेत किंवा पुरा 20 दिवस झालेत किंवा त्यांची हाईट जवळजवळ 1 फुटापर्यंत आले, त्याच्यानंतर कधीही करू शकतो.
हां हां कधी करू? नागवेली लावल्यानंतर किती दिवसानं पानं तोडली जातात?
आता त्याचं कसं होतं, त्याची वाढ जे होते ना ते आधी स्लोमध्ये होते, कारण ते दाब कलमाखाली लावलेलं असतं, त्याची मुळं आखूड असतात, अजून मुळं डेव्हलप झाल्याशिवाय ती वाढ होत नसते आणि वाढ झाल्यानंतर 1-2 कटिंग होतं फक्त वर्षातून.
बरोबर. बरोबर. ओमा साहेब, पानमळा नागवेली करणारे ठराविकच मजूर असायचे, म्हणजे याचं बांधणी असू दे किंवा आपण पानं तोडणी असू दे, सर्व मजुरांना ते काम जमत नाही, म्हणजे कुशलच कामगार लागतात हे नागवेली करण्यासाठी. मग मजूर आपल्याकडे कोणतं बाहेरून आपण बोलवता का स्वतः यातली सगळी कामं करता?
आता ह्याच्यामध्ये असं होतं की नागवेलीची वेली बांधायचं म्हटलं तर त्याला आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा बांधावी लागते.
बरोबर.
त्याच्यासाठी मग आपण आपली स्वतःची तयारी असेल, आपल्याकडे तेवढी माणसं घरची असतील तर आपण तेही करू शकतो. समजा आपल्याला ते आता आवरत नाही आहे, त्याची वाढ भरपूर झालेली आहे, तर आपण बाहेरची लोकं घेऊन पण करू शकतो.
बरोबर. म्हणजे मात्र कुशल कामगार आता कमी झालेले आहेत, याबद्दल आपलं काय मत आहे?
आता त्याचं असं होत गेलं आहे की नागवेलीचा उपयोग आणि त्याचा वापर थोडासा कमी होत चाललेला आहे आणि वापर कमी होत चाललेल्यामुळं त्यातनी असणारी मजुरी ठराविक रकमेची असते, त्या ठराविक रकमेला आज कोण काम करायला तयार नाही आहे, त्याच्यासाठी कुशल कामगार पण कमी झालेले आहेत.
बरं. कमी झालेलं आहे. मग आता सध्या आपण कामगार बाहेरूनच घेता?
आता पान कटिंगसाठी वगैरे बाहेरून घेतो. हां,
बरोबर. आता ना ओमस साहेब, आम्हाला सांगा की याचं उत्पादन जे आहे, पानं तोडली जातात, त्यानंतर आपण डप्पं असेल तर ते डप्पं तयार करून आपण बेडगमध्येच आपली मार्केटिंगमध्ये देता का मुंबईच्या आपल्या पान मार्केटला देता?
आपण गुजरातपर्यंत पण पाठवू शकतो ते, असं पण काय नाही आहे की बेडगपर्यंतच गेलं किंवा आणखीन कुठे गेलं, ते आपल्या पानाच्या साईजवर ठरवलं जातं.
बरं. बरं.
आपल्या पानाची साईज बेटर असेल, चांगली असेल तर आपण गुजरातपर्यंत पण ती पानं पाठवू शकतोय.
ओके. आता सध्या आपली जी पानाची साईज आणि आपण पाठवता कुठं?
आत्ता तर आपण पाठवतो ते कोकणला पण जातात आपली पानं. कोकणच्या भागामध्ये इथून नेणारी वाहतूक करणारे लोक आहेत, डायरेक्ट आपला माल मार्केटला जाऊन पोचतो.
बरं. मुंबई मार्केटला कधी आपण पाठवला का?
मुंबई मार्केटला 2 वर्षापूर्वी पाठवत होतो, तिथं पण असणारे व्यापारी वगैरे ती माल आपली घ्यायची.
बरोबर. आपल्या या बेडगमध्ये सध्या रोज सौदा होतोय, इथं कधी पाठवला का?
बेडगमध्ये सुद्धा पाठवतो.
मग बेडग आणि आपण म्हणालात की कोकण यामधला डिफरन्स उत्पादनातील कसा राहतो?
तो विषय असा राहतो की समजा बेडगमध्ये पानवकारी असल्यामुळे येणाऱ्या गिरायकावर अवलंबून असतं.
हां,
गिरायकाची भूक जर जास्ती असेल तर इथं वाढणारा दर 100-200 रुपये वाढून जातो आणि भूक घेणाऱ्यांची कमी असेल तर 100-200 कमी होतो.
बर, ओके. खूप छान. आता एकंदरीत पानमळा आपला पानं पहिला तोडणी येऊपर्यंत पानमळ्यात खर्च किती आहे
आता त्याचा विचार जर केलात तर त्याचं बियाणाचा खर्च स्वतः असेल तर आपण पकडत नाही आहे. बाहेरून घ्यायचं म्हणलं तर एक बियाणं 15 रुपयेपर्यंत जातं आणि त्याची लागण करेपर्यंत त्याला 20 रुपये खर्च येऊन जातो.
येतो?
म्हणजे तिथून पुढचा आणि त्याचा एक वर्ष सांभाळायचा खर्च तर आलाच, वर्षभर खत असेल, पाणी असेल, ह्या गोष्टी पण आल्याच. एका वेलीला कमीत कमी 20 रुपये तर खर्च लावणीपर्यंत जातो.
म्हणजे असा एका वेलीचा 20 रुपये म्हणताय, मग बेसिक आपल्याकडे अर्धा एकर पानमळा आहे, अर्धा एकरचा टोटल खर्च किती आला?
आता बघितलं तर काय होतं, ह्याचं चिऱ्यामध्ये मोजमाप केलं जातं मुळामध्ये. मग आता आपण म्हणतो हे आमचं किती आहे टोटल, तर आपलं 4 चिराई असं गृहीत धरा. 4 चिराई तर ह्याचा अर्थ की 2000 वेली आहेत आपल्याकडं. 2000 वेलीला मग प्रति 20 रुपयानं दर बसतो.
ओके. वेल बांधण्यासाठी किती खर्च येतो?
वेल बांधण्यासाठी त्याचं कसं होतं, समजा एकदा बांधून ती थांबत नाही आहे. आता त्याची सुरुवात जर झाली आपण जूनपासून जर धरली तर 8-9 वेळा तर त्याला बांधावं लागते.
बरोबर.
समजा आपल्याला 2000 वेली बांधायची असतील तर ते कशा स्वरूपानं वाढल्या, आपण कितव्या टप्प्यात बांधणी घेतली ह्याच्यावर अवलंबून आहे.
ओके.
जर आपण बांधणी लवकरात लवकर घेतली तर एक आपल्याला 4-4,500पर्यंत एक बांधणी होते. जर बांधणी पुढे गेली तर तो खर्च त्याचा दुप्पट होतो.
ओके. आता आपण बघितलं की आपल्या पानमळ्यामध्ये आपण बांधणीसाठी लव्हाळा वापरला जातो, मात्र आता सध्या बघितलं तर सुतळी असेल किंवा तुंगूस असेल हे बंद अजूनही झाले, म्हणजे ते बंद न करता आपण लव्हाळाच वापरतो, याचं काय कारण असू शकतं?
त्याचं एक आहे, नैसर्गिकरित्या जे पानकणीस असेल किंवा लव्हाळा असेल ह्याच्यापासून वेलीला कोणती दुखापत होत नाही आहे, कारण त्याला बांधणी करतो आपण. तंगूस किंवा सुतळीचा वापर केला तर त्याला दुखापत होते, त्याचीही काळजी घ्यायला लागते.
ओके. पानमळा लावला तर काय याच्यावर औषध फवारणी वगैरे काय करावं लागतं का?
आता एक होतं ह्याच्यामध्ये कीटकनाशकांची तर फवारणी असतेच, कीटकनाशक असेल, एखादं बुरशीनाशक असेल, ह्यांची फवारणी आपल्याला करायलाच लागते.
ओके. आणि आता सर्वात महत्त्वाचं आपण म्हणालो की पानं जर साईज मोठी करावं लागली तर रासायनिक खतेही वापरावे लागतात. रासायनिक खते पानमळ्याला स्पेसिफिकपणे काय वापरावे लागतात?
आता त्याचं कसं होतं, तुमच्या जमिनीचा पोत कसा आहे, अगोदरची ताकद किती आहे त्याच्यामध्ये. समजा तुम्हाला साईज वाढवायची आहे किंवा शेंडा अगदीच बारकाळा आहे, शेणखतही घातलं आहे आपण, तर नायट्रेट बेसवरची आपण खतं वापरू शकतोय.
पानमळा लावला, कोणतंही पीक लावा, आळवणी करण्यासाठी आपण रूट असेल 13-40-13 असेल किंवा 12-0-61 ही अशी आपण बाकीच्या पिकांना देतो. मग ही जी काही विद्राव्य खतं आहेत ही वापरली जातात का पानमळ्याला? मी आता नावं घेतलेली.
नाही, ही सुद्धा वापरली जातात, परंतु वेलीच्या वाढीनुसार ठरवलं जातं आणि वेलीच्या पोतवर ठरवलं जातं.
बरोबर. ओके. आता पानमळ्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात बघितला तर शेवगा आहे, मग या शेवग्यापासून किती उत्पादन मिळतं शेंगांचं त्याच्या?
आता त्याचं कसं होतं, ज्यावेळी आपण शेंगा लागणीसाठी ठेवतो त्यावेळी त्याची वैरण तोडली जाते, कारण त्यावेळी ही वेली खाली घेतो आपण, वरती ज्या चढवलेल्या वेली खाली घेतो.
हां. बरोबर.
खाली घेतल्यानंतर ती वर असणारा शेवगा वगैरे तोडायला लागतो, त्याची सावली कमी करायला लागते, त्यावेळी ती निघून जातं सगळं.
निघून जातं. बरोबर. आता जास्त सावली झाली तर सूर्यप्रकाश कमी मिळाला तर या नागवेलींना काय त्याचा परिणाम होतो का?
हो, सूर्यप्रकाश जर भेटत नसेल तरीही त्रास होतो आणि नाही भेटला तरीही होतो.
बरं. पानमळ्यामध्ये आपण समजा आता आपल्याकडे कुशल मजूरच याची पानाची तोडणी करू शकतात. एखाद्या वेळेस काही अडचणीमुळे जर कुशल मजूर भेटले नाहीत तर पानं जास्त वाढली तर त्याचा काय परिणाम झाडावर होतो का? झाड नाजूक असतं.
त्याचं एक असं होतं, मूळ सुरुवातच ह्याची अशी आहे की एक वेलीचं पान आज निर्मिती झालं, पूर्ण कटिंगला आलं. पूर्वी असायचं जुनवान म्हणून राखायची, ते राखत होते ते ऑगस्टच्या नंतर राखायचे.
ओके.
ऑगस्टच्या नंतर जे राखलेलं जुनवान जे असायचं ना ते 4 महिने टिकायचं. आता ते टिकत नाही आहे, ते खराब होऊन जायला लागलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याचं कटिंग दर 20 दिवसाला ते 21 दिवसाला करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे. ओके. पानामधलं जर स्पेसिफिकपणे आपण जर बघितलं तर कळी आणि फाफडा हे मुख्य दोन पानं बघितली जातात आणि फाफडाला दर चांगला आहे, कारण तुम्ही मगाशी म्हणालात की आता सध्या फॅशन आल्यामुळे किंवा मोठमोठ्या पानपट्टीवरती फाफडा पानाला मागणी आहे. मग फाफडा पान आपल्यामधून किती निघतात?
आता फाफड्या पानाची लागवड, पानाचं उत्पन्न जे होतं ते कमी होतं, कारण फाफडा मुळात येतो तो वेलीला डायरेक्ट येतो आणि जी कळीची पानं येतात ती त्याच्या फांदीला येतात आणि त्याची संख्या कमी असल्यामुळे त्याला मागणी पण चांगली असते, दर पण चांगला असतो आणि त्याची क्वांटिटी पण कमी आहे.
बरोबर. ओके.
हां,
बरोबर. आणि आता ओमा सर, आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की पानमळा म्हटले की पहिला उतरण, ही उतरण कशा पद्धतीने केली जाते, कवा केली जाते आणि उतरण कोणत्या महिन्यात आणि करणं गरजेचे आहे का?
हो, अगदीच करणे गरजेचं आहे, कारण ती नाही केली तर त्या वेली खाली कशा येणार आणि परत वरती कशा जाणार, हा त्याचा मेन.
ओके, बरोबर. त्यामुळे मुख्य हेतू हा कुशल मजुरांना तोडता यावीत पानं.
हां, नाही, कुशलांना तर तोडता आलीच पाहिजेत आणि नव्यानं तुम्ही उत्पन्न घेऊ शकत नाही ना मग, कारण तुम्ही हाय अशा वेलीवरती ठेवल्या तर त्याचं उत्पन्न नाही भेटणार तुम्हाला.
हां. हां. बरोबर. बरोबर. म्हणजे अजून कोणाला माहीत नसणाऱ्यासाठी हा प्रश्न विचारला की उतरण ही पूर्ण आपण मुद्देसूद सांगा.
हां, उतरणचं कसं होतं, उतरण हे आपण थंडी संपल्यानंतर चालू करतो. पावसाळ्याचा जो मोसम आहे त्यात पानाचं कटिंग होतं. पावसाळ्याचा मोसम संपल्यानंतर दिवाळीपर्यंतचा तर भार असतोच त्याचा, नंतर थोडी थोडी थंडी चालू झाल्यानंतर भार कमी येतो. थंडीमध्ये ही पीक वाढत नाही अजिबात. थंडीचे 4 महिने गेल्यानंतर आपण उतरण करायला चालू करतो.
बरोबर. पानं ज्यावेळेला आपण तोडणी करतो त्यावेळेला आपण बघितलं की केळाच्या पानापासूनच आपण ते डप्पं तयार करतो. मात्र आज एवढे कोणतेही पीक असू दे तर त्याच्यासाठी बॉक्स तयार झाले आहेत. मात्र अजूनही पानं कधीही बॉक्सातनं पॅक झालेले मी अजून बघितलं नाही. हे कारण काय असू शकतं?
आता एक तर हा विषय असा आहे की पान हे असताना मावचर आहे, ड्राय नाही आहे.
हां. बरोबर.
ड्राय नसल्यामुळं त्याचं एक मूळचं वैशिष्ट्य काय आहे, तुम्ही पान कटिंग केल्यानंतर त्याला भिजवायला पाहिजे.
बरोबर.
तुम्ही हाय असं मार्केटमध्ये पाठवू शकत नाही आहे.
बरोबर.
आणि भिजवण्यासाठी बेटर ऑप्शन म्हणलं तर केळीचं पान आणि केळीच्या झाडाची साल.
ओके.
पाणी किती दिवसातून याला देता?
आता ह्याचं कसं होतं, जास्त उन्हाळा असेल तर ह्याला 6 दिवसातून एकदा पाणी द्यायला पाहिजे, ठिबकनं द्यायचं असेल तर, आणि फ्लडनं द्यायचं असेल तर 4 दिवसातनं द्यायला लागेल.
बरं. 4 दिवसातून. बरोबर. असं जास्त वेळेला बाबा असं कधी आपल्याला अनुभव आला आहे का? कारण उन्हाळ्यामध्ये थोडंसं पाणी कमी पडले, पाणी कमी पडलं तर याचा काय परिणाम होतो का यावर?
अगदीच परिणाम होतो, कारण वेलीवरचा पोत कमी होतो आणि त्या कळवंडून राहतात, आकसून राहतात.
बरोबर बरोबर. आता पानमळा म्हटलं की बरेच पक्षी पण इथं दिसतात, पक्षी बसलेले असतात. पक्षी ज्या वेळेला झाडावरून खाली विष्ठा करतील त्यावेळेला ती पानं काय खराब होतं का?
अगदी नक्कीच खरं होतं, खराब होतं, परंतु त्याचं काय जास्त इफेक्ट होत नाही, कारण त्यांना राहण्यासाठी इतर झाडं कुठेही नसतात, त्याच्यामुळे ते बसले तरी पण आम्ही त्यांना हाकलत नाही आहे.
हां. हां, बरोबर. एक नैसर्गिक वातावरण मिळतं.
हां, नैसर्गिक वातावरण मिळतं.
बरोबर. पानमळ्याची आपण खूप छान माहिती आपण दिला आहे. आपल्यासोबत त्यांचे बंधूही आहेत, सतीश ओमासे. आता आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम सांगा की मी आलो त्यावेळेला आपण रूट आणि खतं घेऊन आपण कालवत होता, ही आता पानमळ्याला घालणार आहात का?
हो, ती पामाला टाकायचं आहे जरा जरा आणि पाणी पाजायचं.
हां
ती मुळी काय होत असते, पावसानं मुळी बंद पडत असते, त्याच्यामुळं महिन्यातनं एकदा त्याला मुळीचं खत हे द्यायला लागते.
हां, बरं, द्यायला लागतं.
हां
जास्त पाऊस झाला तर मुळी बंद पडते का?
हां, मुळी बंद पडते जास्त पाऊस झाल्यानंतर. त्याच्यानंतर ते आपण बघून त्याच्या बघितल्यानंतर त्याची कळा बघितल्यानंतर आपल्याला समजते ह्याला काय द्यायला पाहिजे काय नाही, त्याच्यावर आपण ठरवलं जाते.
हां. बरोबर. Okay okay. आता सांगा की आता आपण पानमळा आपल्याकडे आहे, याची तोडणी करायला आपण शिकला आहात का?
तोडणी करता पण आपल्याला येत्या, खरं बाहेरची कामं सगळे असल्यामुळं सगळं होत नाही.
हां, बरोबर.
तशी वेळ पडली तर आपण कापून पण शकतो. पण
हां, पानं कापत असताना आपल्याला आपण डायरेक्ट गेलो तर ते डायरेक्ट कापता येत नाहीत, त्याची एक टेक्निक आहे, ती टेक्निक कशा पद्धतीने आहे?
ती ती नक्कं असतात, नक्कं घालून ती कापायला लागतात पानं.
हां हां,
आणि कापणीसाठी त्याला शिकाय पण लागते 6-6 महिने, तेव्हा ते खोडा आपल्याला करता येतो.
बरोबर. हां, बरोबर. आपण आता पानमळ्यामध्ये कोंबडी खत कधी वापरतो का? कोंबडी खताचा उपयोग होतो का पानमळ्याला?
नाही, कोंबडी खत आम्ही कवाच वापरलेलं नाही मळ्यासाठी.
हां.
मळ्यासाठी हे नुसतं शेणखत तेवढंच वापरलं जाते आणि मुळीसाठी काय असतील ते खतं सोडलं जाते.
ओके. वर्षाला सतीश साहेब सांगा, आता मी आलो त्याला तुमचं शेणखताचं काम चालूच आहे, वर्षाला खत किती घालता आणि त्याचा हंगाम काय खत घालण्याचा?
ती आता 7 यालाचा ओपा असायचा पहिला.
हां,
त्या ओप्याला आपल्या सर्वसाधारण शिंदीच्या पाट्या पहिला पूर्वी येत होत्या, त्या 4-4 पाट्या खत पहिला टाकत होतो आम्ही.
बरोबर.
हे आता प्लॅस्टिकच्या पाट्या निघाल्यामुळे पण तेवढंच खत बसते त्यात, तरी पण 4-4 पाट्या आम्ही असे एक 3 वेळा खत टाकतो वर्षातनं.
वर्षातून. बरोबर. म्हणजे उतरण झाल्यावर टाकायला लागते का उतरणीच्या अगोदर?
उतरून झाल्यावर एक महिन्याभरात थोडंफार टाकतोय आम्ही 2-2 पाट्यानं.
ओके.
पुण्यांदा हवा पडल्यानंतर एक 4-4 पाट्यानं, तसं काय आणि टाकू वाटलं तर पण अनेक 2-2 पाट्यानं, असं वर्षातनं एक 3 वेळा खत पडते.
बरोबर.
मध्यंतरी 8 दिवसाच्या पाठीमागं भरपूर पाऊस झाला आणि एवढा पाऊस झाला की जमिनीची भूक आता थांबलेली आहे, म्हणजे जमिनी बघितल्या तर नीर लागलेली आहे. त्यावेळेला जर पानमळ्यातलं काम चालतं का? एवढा जास्त जर पाऊस झालेला असेल तर पानमळ्यामधलं आपलं रोजचं रेग्युलर काम चालतं का?
पाऊस भरपूर असल्यानंतर एखाद दोन दिवस विश्रांतीसुद्धा द्यायला लागते त्याला, नाहीतर जास्त तुळव्यामुळं ती मुळी मग पाक चोकअप होत्या.
बरोबर. हां.
त्याच्यामुळं तो एक ते आपण आता त्याचं वातावरण बघून आपण काम करावं त्यात.
आणि जास्त ऊन आणि पानमळ्याला चालत नाही. मात्र बेटर हंगाम हा थंडीचा असू शकतो का पानमळ्यासाठी?
थंडीचा हंगामला हेच असते, बंदच होत असते ते.
म्हणजे जास्त हंगाम थंडीचा पण नाही. आता आपण म्हणालात की तुमच्या बंधूंनी आम्हाला सांगितलं की पानमळ्यावर औषध मारावे लागतात, फवारणी करावी लागतात. मात्र औषध फवारणी करत असताना कशाचा वापर करता? म्हणजे पाटपंपाचा करता, बॅटरी पंप का STPनं आपण याच्यावर औषध फवारणी करता, कीटकनाशक वगैरे?
हे कीटकनाशक हे मारताना आपण हातपंपानं मारतो येल बारीक असल्यानंतर. येल मोठं झाल्यानंतर, येल उंच गेल्यानंतर 8-9 फुटापत्र गेल्यानंतर आपण STPचा वापर करतो.
बरोबर.
हां, आणि उन्हाळ्यात जे कसं आहे, व्हायरसचा जे रोग आहे त्याला उन्हाळ्यातच एक 2-3 महिने जपायला लागते जरा.
हां, बरोबर. पाने जास्त येण्यासाठी किंवा पानावरची जे आपलं हे आहे कवळापणा दिसण्यासाठी याला कोणतं टॉनिक आहे का बाबा? टॉनिक फवारणी केल्यावर पाण्यामध्ये अतिशय कवळापणा दिसेल आणि पान आकर्षक दिसेल यासाठी?
नाही, कवळापणा हे नॅचरलीच असतो फुटत असतानाच, फुट काढत असताना नॅचरली असते ते. त्यातनं काय आपल्याला तसं देऊ वाटलं तर एखादा आपण टॉनिकसुद्धा वरनं फवारू शकतो.
बरोबर. सुभाष साहेब, मला तुमच्यासाठी प्रश्न आहे की पानमळ्यासाठी आपण आयुर्वेदिक म्हणून पण पाहिलं जातं. पानमळ्याकडे जर बघितलं तर आयुर्वेदिक, याचा आयुर्वेदिक उपयोग जरा सांगा तुम्ही आमच्या श्रोत्यांना.
आता आयुर्वेदिक उपयोग ह्याचे बरेचसेच असतील, खरं ते त्याची पूर्ण कल्पना मी पण घेतलेली नाही आहे.
हां.
परंतु प्रत्येक मानवानं त्याचा पूर्वी पान खाण्यासाठी उपयोग व्हायचा आणि सर्रास लोक पान खायचे, कधी साईड इफेक्ट्स कधीही कुणाला झालेले नव्हते.
हां,
आतासुद्धा प्रत्येकानं एक पान कोरडं खायलासुद्धा काही हरकत नाही आहे.
बरोबर. पानमळे आपला भाग हा पानमळ्यासाठी प्रसिद्ध होता, मात्र पानमळे कमी व्हायल्यात, याचं कारण तुम्हाला काय वाटतं?
ह्याचं एकमेव कारण तर ह्याची मागणी पण फारशी अति अति नाही आहे. ह्याची मागणी वाढली तर इतर पदार्थ कसे भाजीपाला वगैरे तुम्ही घेऊन खाता, पोटात जाता, हा विषय मांडता, हे सगळं करता, परंतु तुम्हाला जसं फुलांचा साज करून आपण देव सजवायचो, आज प्लॅस्टिकची फुलं येऊन बसलेले आहेत. कारण शेतीवर असा परिणाम होत चाललेला आहे की डिजिटल पद्धतीनं सगळं चाललेलं आहे. तुम्ही आज कागदी फुलं आणून ठेवायची आणि ती दरवर्षी धुवून वापरायची, कारण ओरिजिनल फुलं देखील कोण वापरायला तयार नाही आहे. आणि पूजा तर तुम्ही देवार्चेची करता, भक्तिभावानं करता आणि पैसे नको तिथं घालवता. तसं पानाचं पण होऊन बसलेलं आहे. तुम्ही शोची पानं काही जण वापरायला लागले, तुम्ही नॅचरली जी पारंपरिक पद्धतीनं नागवेलीची पानं वापरतात ती कमी व्हायला लागलेली आहे.
पूर्वीची जी मंडळी होती ती जेवण केल्यावर एक विडा हा हमखास खायची. आज ही आपल्या घरात आपण तसं काय पाळलं आहे का? म्हणजे विडा आपल्यात खाण्याचं प्रमाण आहे का?
हो हो, आमच्या घरामध्ये तर आम्ही दोघं बंधू तर पान खातोच. आणि त्याचा बेटर फायदा जर असा असेल की तुम्हाला पचनक्रिया पण चांगली होते, तुम्हाला आतडीसुद्धा तुमची पचनक्रियेची चांगली चालतात पान खाल्ल्यानंतर. आणखीन तुम्हाला सांगतो, मुख वास येऊ नये ह्याच्यासाठी तर बेटर ऑप्शन आहे तो.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण अर्धा एकर पानमळ्याची आपण दोघा बंधूंकडनं माहिती घेतली, यातून वर्षाला आपणास उत्पादन किती मिळतं?
ह्या उत्पन्नाचं असं होतं की वातावरणाच्या क्लायमेटनुसार जर पाऊस चांगला पडला तर नागवेली चांगल्या फुलल्या जातात, चांगल्या फुलल्या तर उत्पन्न जास्त भेटतं. जर पाऊस काळ कमी असेल तर नागवेलीचं उत्पन्न कमी भेटतं. त्याच्यामध्ये एक असं होतं की आपल्याला जवळजवळ 2000 वेली जर चांगल्या दर्जाच्या असतील तर आपल्याला 2.5-3 लाख रुपये तर सहज मिळून जातील,
वार्षिक मिळून जातात. बरोबर. आता शेवटचा प्रश्न, सतीश साहेब आम्हाला सांगा की आता सध्या जर आपण बघितलं तर नागवेली कमी व्हायला लागल्यात, याबद्दल तुम्ही आता आपण विश्लेषण सांगितलात. येणाऱ्या काळात जे नवीन शेतकरी नागवेलीची लागवड करणार आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
नाही, नागवेली लावायला तर हरकतच नाही आहे, कारण ती नुकसान तर तुमचं करून जाणार नाही आहे. इतर भाजीपाला असेल, इतर पिकं असतील, तुमचं नुकसान करून जातील. खरं नागवेलीचं एक वैशिष्ट्य असं आहे की तुमचं नुकसान कधीही होणार नाही.
ओके, म्हणजे नागवेलीकडं बाकीच्या शेतकऱ्यांनी वळायला पाहिजे.
नक्कीच वळायला पाहिजे. तुम्ही पूजा अर्चेसाठी नागवेलीची पानं जवळ घेता, ती वापरता, तसं तुमच्या रानात जर तुम्ही शेतामध्ये पिकवली तर काय अडचण आहे.
ओके. तर शेतकरी बंधूंनो, हे होते बेडगमधील ओमासे बंधू सतीश ओमासे आणि सुभाष ओमासे. त्यांच्याशी आपण आता नागवेलीबद्दल इत्थंभूत माहिती घेतली. आपणासही त्यांचे काय मार्गदर्शन हवे असेल तर त्यांचा मी मोबाईल क्रमांक त्यांना सांगण्याची विनंती करतो.
9850513083 हा माझा मोबाईल नंबर आहे.
हा मोबाईल क्रमांक आहे. आपल्या काही शंका असतील तर आपण त्यांना या मोबाईल क्रमांकावर विचारू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.